गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
मिळाल्याचं पाहायला मिळतं आपल्याला मोठे.
उमेदवारी अर्ज भरताना मला इथं हजारोच्या संख्येने जळगाव लोकसभा मतदारसंघातून तरुणांपासून, ज्येष्ठ श्रेष्ठांपासून महिलांपर्यंत मोठा वर्ग हजर होता. महाविकास आघाडीचे नेते हजर होते. एक चांगला प्रतिसाद बघायला मिळाला. कालच एका प्रश्नाचं उत्तर देताना मी सांगितलं होतं, कोणी आरोप आमच्यावर केले होते की पिक्चर फ्लॉप राहील, त्यांना मी सांगितलं होतं उद्या आमचा ट्रेलर पहिले बघा, मग आपण पिक्चरवर नंतर बोलू. त्याचं एक छोटंसं ट्रेलर आम्ही या ठिकाणी लोकांनी दाखवून दिलेलं आहे. अतिशय उन्हाच्या तडाख्यामध्ये लोकांचं प्रेम आणि लोकांचे प्रतिसाद बघून त्या ठिकाणी खूप आनंद झाला. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी 3-3.5 तास आपण बघितलं असेल, ती रॅली उन्हात चालली आणि सभा झाली. खूप चांगला प्रतिसाद लोकांमधून बघायला मिळतोय. लोकांनी ही निवडणूक हातात घेतल्याचं एक चित्र आज त्या ठिकाणी बघायला मिळालं.
तो क्या आप सोचते हैं कि जीत आपकी ही होगी?
करण दादा, अनेकदा जुन्या हिरोपेक्षा पदार्पण करणारा हिरोच एखाद्या वेळी सुपरहिट होऊन जातो, असं पण होतं.
अजून निवडणुकीच्या प्रक्रिया बऱ्याच आहेत, अजून 20 दिवस निवडणुकीला बाकी आहेत. प्रयत्न मागच्या 15 दिवसात जेवढे झाले त्याचे आज आपण फळं बघितले. अजून 20 दिवस बाकी आहेत. दोन्हीकडनं प्रयत्न चालू असतात, ते प्रयत्न आमचे अधिक जोमाने चालू राहणार आहे. त्याचा प्रतिसाद दिवसेंदिवस वाढत राहील असं नक्की मला विश्वास.
मदत व पुनर्वसन मंत्री म्हणताय की त्यांचा टीजर जो आहे तो टीजरच राहील, टीजरवर त्यांचा पिक्चर एंड होईल असं म्हणतात.
मी काय त्यांचं ऐकलं नाही, पण ते
अनिल पाटील.
ते म्हणतात की फिर फिर फिरावं लागेल त्यांना खूप.
बोलले असतील. आता आजचं चित्र त्यांचा गैरसमज दूर करणार असेल.
बर.
करण दादा, आज की भीड़ देखकर आप विजय के बारे में क्या सोचते हैं?
नहीं, मैं मेरे हर भाषण में बोलो या कोई बाइट में मैं कभी मैंने बोला है, विजय के बारे में चर्चा करना ये मुझे पसंद नहीं है. विजय ये लोगों के हाथ में और वो निवडणूक अधिकारी उसका डिक्लेरेशन कर दें, तो विजय के बारे में बात करना मुझे खुद उचित नहीं लगता है. मेरा विजय के प्रति प्रयास अच्छा है, ये मैं बोल सकता हूँ.
Okay okay.